स्वर्गीय लोकनेते माजी आमदार अशोकदादा साबळे यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त mangaonमध्ये विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार लोकनेते अशोकदादा साबळे यांनी नेहमीच लोकहिताचे आणि समाजसेवक कार्यासाठी पुढाकार घेतला. आज त्यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने माणगावकर एकत्रित झाले होते. त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज Matoshri Gangubai Sambhaji Shinde C B C high school याचे उद्घाटन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर दहावी व बारावी सोबत पदवीधर विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांचाही सत्कार या कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. त्याचबरोबर मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला माणगावकरांनी आपली उपस्थिती दाखवली. सत्कार समारंभ प्रसंगी शिवसेना नेते व प्रवक्ते राजू साबळे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे तोंड भरून कौतुक केले. ज्या पद्धतीने माजी आमदार व लोकनेते अशोकदादा साबळे हे लोकहिताचे काम आणि जनसेवेचे काम करतात, त्याच पावलावर पाऊल टाकत आमदार भरतशेठ गोगावले हे raigad जिल्ह्यात काम करत असल्याने आम्हाला आमदार भरतशेठ गोगावले यामध्ये अशोकदादा साबळे हे दिसत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तर आमदार भरत गोगावले यांनी त्याला दुजोरा देत अशोकदादा साबळे हे नेहमीच लोकांच्या सुखदुःखात जात असल्याने लोकांचे प्रचंड प्रेम त्यांच्यावर होते, त्यामुळे आम्ही देखील त्यांच्याकडून ही शिकवण हे समाजकार्य करत असल्याचेही मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला mangaon नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार, mangaon तालुका प्रमुख महेंद्र मांडकर सोबत सर्व पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
भरत शेठला आम्ही एवढ्यासाठी या ठिकाणी बोलवलं कारण भरत शेठने दादांना बघतो नेहमी. भरत शेठ म्हणजे भरत शेठला बघितल्यानंतर आम्हाला दादांची नेहमीच आठवण होती. दादांसारखं बेधडक नेतृत्व, त्यावेळेला पैशाचं राजकारण फारसं नव्हतं शेठ, परंतु दादांचं असं होतं की जे होतं, दादा जरी शेवटी अगदी मृत्यूशय्येवर पडले होते तरी सुद्धा त्यांनी एक आमची जी विद्यार्थिनी गेली तिला लपून आमच्यापासून लपून दहा हजार रुपये दिले ते. त्या त्यामुळे तुमच्यात आणि त्यांच्यात एवढं साम्य आहे हे आम्हाला नेहमीच आम्हाला दिसतं ते आणि आम्ही अनुभवतो. म्हणून शेठ तुम्हाला आम्ही दादांच्या ठिकाणी, माणगाववाले सगळे तुम्हाला दादांच्या ठिकाणी मानतात. आज आपलं.
त्याला खांदा घालणारे पहिले दादा असायचे. जिथं मैताची पेरणी बांधायला तिथं दादा उभे असायचे. आणि ज्या ज्या वेळेला कोणावरती प्रसंगाला अडचण आली त्यावेळेला दादा धावून जायचे. सुख दुःख आडी अडचणी आणि तो वसा आम्ही घेऊन हळूहळू चाललो. काय आहे कमवायचं काय नाही, कोण बरोबर घेऊन जाणार आहे, सगळं इथंच राहणार आहे. परंतु तुम्ही जे काय चांगलं कराल त्याच्या आठवणी बाकी कायमच्या राहू शकतात.